लोकांसाठी आम्ही इकडे खाली उतरलोय, पाणी नाही, सगळा टॅक्स तुम्ही लावताय आमच्यावर.
नमस्कार, मी तुळशीदास भोईटे. मुक्तपीठ स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल, जिथं न्यूज नाही तर व्ह्यूज दिले जातील, बातम्या नाही तर बातम्यांचं सरळ स्पष्ट विश्लेषण केलं जाईल, त्यावरील परखड मतं मांडली जातील. मुक्तपीठच्या या पहिल्याच व्हिडिओत आपण पाहणार आहोत मुंबईतील पाणी लढा. कधी विचार केलेला तुम्ही की मुंबईसारख्या महानगरात, देशाच्या आर्थिक राजधानीत, जिचं बजेट अर्थसंकल्प अनेक राज्यांपेक्षा मोठा आहे, 75,000 कोटींपेक्षा मोठा आहे, त्याच मुंबईत पाण्यासाठी आंदोलन करणं, प्यायचं पाणी मागणं हा जणू गंभीर गुन्हा असल्यासारखे पोलीस कारवाई करतील. होय, तसाच मुंबईत घडलं आहे, आपल्या मुंबईत घडलं आहे. हा व्हिडिओ पहा.
तुम्ही आम्हाला शांततेत आंदोलन करून देत नाही. आम्ही लोकांसाठी रस्त्यावर उतरतो आणि तुम्ही हे करतात. लोकांसाठी आम्ही इकडे खाली उतरलोय, पाणी नाही, सगळा टॅक्स तुम्ही लावताय आमच्यावर.
काय म्हणतात त्या महिला? अहो, त्या रस्त्यावर आल्या पाणी मागण्यासाठी, पाण्याच्या हक्कासाठी आम्ही रस्त्यावर आलो, हा गुन्हा आहे का? या महिला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या, ठाकरेंच्या शिवसेनेच्या या रणरागिणी रस्त्यावर उतरल्या त्या मुंबईतल्या, दक्षिण मुंबईतल्या गिरगाव या आपल्या Marathi विभागात चाळींची वस्ती आहे तिथे आता टॉवर होऊ लागलेले आहेत, तिथं त्या रस्त्यावर आल्या पोलिसांनी या लढ्याबद्दल माहिती मिळताच तिथं धाव घेतली आणि आंदोलनकर्त्यांना अटक करायला सुरुवात केली. असं नव्हतं की पोलिसांना या आंदोलनाविषयी माहितीच नव्हती, नाहीतर पोलीस पोहोचलेच कसे असते. मात्र ही कारवाई आजवर कधी मुंबईत झाली नाही अशा स्वरूपाचीच आहे असं म्हणावं लागतंय. तुम्ही लक्षात घ्या, या कारवाईत पोलिसांनी जी कारवाई केलेली दिसते, ज्या पद्धतीनं ताब्यात घेतलेलं दिसतंय, तिकडचे विभाग प्रमुख संतोष शिंदे काय सांगतात त्या पोलिसांना, ऐका जरा. तरीही पोलीस ऐकण्याच्या मूडमध्ये नाहीत, त्यांना ते जबरदस्तीनं ताब्यात घेतात, नेत्यांची वाट पाहू देत नाहीत. ते पुढचं आम्ही ठरवतो असं सांगत असताना त्यांना गाडीत कोंबतात आणि घेऊन जातात. या महिला ज्या मगाशी सांगत होत्या की अहो आम्ही घरात होतो, आत्ता आलो, शाखेत होतो, इथं आलो, आमच्या पाण्यासाठी आम्ही बोलतोय, आम्ही लोकांसाठी भांडतोय. आपली लोकशाही आहे ना. 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती दिन आपण एखाद्या उत्सवासारखा साजरा करतो. त्या दिवशी राजकीय नेत्यांनी मोठमोठी भाषणं केली, मोठमोठ्या बाता मारल्या. काय म्हणालेत ते? ते म्हणालेत, बाबासाहेबांनी संविधानात जे सांगितलंय तेच आम्ही सर्वात महत्त्वाचं मानतो. प्रत्यक्षात आहे का होते? मग बाबासाहेबांनी काय म्हटलंय संविधानात? त्यांनी प्रत्येक माणसाला मूलभूत अधिकार दिलेत. महाडचं चवदार तळ, तिथं सुद्धा नेते मंडळी गेलेली. त्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या दिवशी तिथं एक पाटी लावण्यात आलेली आहे. बाबासाहेबांचा जो पुतळा आहे ना, महाडच्या चवदार तळ्यावर तुम्ही जेव्हा जाल ना, तेव्हा तो पुतळा, त्याचं दर्शन घेतच असाल. त्या पुतळ्याच्या खाली जी पाटी आहे, काळ्या रंगातली एक शिलालेख आहे, त्यावर लिहिलेलं आहे, हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून मानवी मूलभूत हक्कासाठी आहे. लक्षात घ्या, केवळ पाण्यासाठी नाही, हा मूलभूत हक्कासाठी आहे, मानवी मूलभूत हक्कासाठी, असं बाबासाहेब बोलून गेले. याचा अर्थ काय? पाणी हा मूलभूत अधिकार आहे ना, हेच तर बाबासाहेबांनी तिकडे बजावलंय. मग तुम्ही राजकीय नेते, सत्तेत बसलेले नेते, सत्तेत बसून मोठमोठी भाषणं करता, चैत्यभूमीवर जाता, दीक्षाभूमीवर जाता, तुम्ही तिकडे दर्शन घेऊन बाबासाहेबांचे विचार कसे आम्हाला, आमचं मिशन स्टेटमेंट आहे आमच्या जीवनाचा असा आव आणता. प्रत्यक्षात हे मुंबईतील, भले ते ठाकरेंच्या शिवसेनेचे असतील, पण मुंबईकर माणसंच आहेत ना. अहो त्यांनी पाण्यासाठी लढा दिला, हा त्यांचा गुन्हा कसा? बाबासाहेबांना मानता ना तुम्ही, मग बाबासाहेबांनी काय सांगितलंय की त्यांचा लढा, चवदार तळ्याचा लढा हा केवळ पाण्यासाठी नव्हता, तर तो मूलभूत हक्कासाठी होता, मानवी मूलभूत हक्कासाठी होता. मग मुंबईत, देशाच्या आर्थिक राजधानीत, राज्याच्या राजधानीत तुम्ही कसं काय विसरू शकता की ती माणसं ते आंदोलन करते गिरगावमध्ये, आपली Marathi माणसं आपल्या पाण्यासाठी रस्त्यावर आलीत ना.
मूलभूत हक्कासाठी रस्त्यावर आलीत ना. मग बाबासाहेबांनी सांगितलेलं तुम्ही कसं विसरता? ती माणसं नाहीत का? केवळ ते ठाकरेंचे शिवसैनिक आहेत म्हणून तुमचे शत्रू असतील राजकीय. खरं तर राजकारणात शत्रू हा शब्द वापरू नये, विरोधक, पण तरीही तुम्ही शत्रूच मानता याची कल्पना आहे. लोकशाहीत खरं तर शत्रुत्वाला वाव नसावा, विरोधालाही आवाज असावा, तो आवाज ऐकला जावा. मात्र तुम्ही काय केलं? पोलिसांनी त्यांना जबरदस्तीनं गाड्यांमध्ये कोंबलं. त्या आंदोलनकर्त्यांना जणू भारतीय नागरिक म्हणून संविधानानं दिलेले अधिकारच नाहीत असं दाखवत त्यांना गाड्यांमध्ये कोंबून तुमचे पोलीस घेऊन गेलेत. हो, तुमचे पोलीस, कारण पोलीस हे खरं तर जनतेचे रक्षक. मात्र तुम्ही एवढा दबाव आणता पोलिसांवर, हो ते सुद्धा तहानलेले असतात. प्रत्येकाला ही अशी पाण्याची विकतची बाटली नाही विकत घेतायत, हे विकतचं पाणी कुटुंबासाठी नाही विकत घेतायत. काय सांगतात ते होते? आता तुम्हाला धक्कादायक सांगतो. मुंबई महानगर या देशातलं ते महानगर आहे जिथं प्रति दिवशी प्रत्येक मुंबईकरामागे एका माणसामागे 252 लिटर पाणी दिलं जातं, म्हणजे कागदावर तरी. तुम्हाला माहीत आहे का, मुंबई महानगरपालिकेचे स्वतःची धरणं आहेत, मोठमोठ्या प्रमाणावर बांधलेली. त्यासाठी मुंबईकरांच्या करातून मिळालेले हजारो कोटी खर्च करण्यात आलेले आहेत. मात्र त्याच मुंबईत, या मुंबईवर ज्यांचा सर्वाधिक अधिकार आहे, ही मुंबई ज्या Marathi माणसांची आहे, त्या Marathi माणसांना, चाळींमध्ये राहणाऱ्यांना प्यायचं पाणी मात्र पुरेसं मिळत नाही. हे 252 लिटर या फक्त कागदावरच्या बाता ठरतात, म्हणून तर ते मुंबईकर रस्त्यावर आलेत ना. तुम्हाला फक्त मी सध्या तुम्हाला असं वाटेल काय भोईटे तुम्ही, अहो एप्रिल महिना सुरू आहे, गावाकडे पाण्याची टंचाई आहे आणि तुम्ही मुंबईकरांच्या पाण्यासाठी का भांडताय? त्याचं कारण आहे, या जो पावसाळा होता 2024चा, त्यात भरपूर पाणी मिळालं आहे आपल्याला. त्या पाण्यातून आपली धरणं तुडुंब भरलेली, आम्हीच बातम्या दिल्या ना तुम्हाला पत्रकारांनी. आणि आजची स्थिती काय, काय वास्तव आहे पाण्याचं, ते मी तुमच्यासमोर मांडतो. त्यातही फक्त मी मुंबईपुरतं मांडतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की उगाचच केवळ बोलायचं म्हणून मी बोलत नाही आहे. तर मुंबईसाठी काय पाण्याचं, आधी राज्याचं तुम्हाला पाण्याची आकडेवारी सांगतो, लक्षात येईल तुम्हाला. यावेळी नागपूर विभागात आज 41% आजची आकडेवारी आहे, ही ताजी आकडेवारी, सरकारी आकडेवारी, मी माझ्या मनातले काही बाता मारत नाही आहे. अमरावतीमध्ये अद्याप 49% म्हणजे जवळजवळ 50% पाणी आहे. छत्रपती संभाजीनगर म्हणजे मराठवाडा 40%, नाशिक म्हणजे उत्तर Maharashtra 43%, Pune म्हणजे पश्चिम Maharashtra 35%, सर्वात कमी पाणी इकडे आहे. आणि कोकण ज्यात मुंबईचाही समावेश होतो 49%. आता मी मुंबई स्पेसिफिक तुम्हाला सांगतो. मुंबईची जी धरणं आहेत त्यातलं नाशिकचं मी सोडतो. आता मी आधी तुम्हाला मध्य वैतरणा, पालघर आणि नाशिकच्या सीमा भागातलं, तिकडे गेल्या वर्षी फक्त 10% होतं. मी म्हणालो मगाशी 2024मध्ये भरपूर चांगला पाऊस झाला, तिथं 36% पाणी आहे आज 15 एप्रिल 2025चा आकडेवारी. ठाणे जिल्ह्यात मुंबई महापालिकेची जी धरणं आहे त्यातलं भातसा गेल्या वेळी 41% होतं, या 15 एप्रिलला 46%. मोडक सागर गेल्या वर्षी या आजच्याच दिवशी 45% होतं, आज 43% आहे. तानसा गेल्या वर्षी 50% होतं, तानसामध्ये यावेळी कमी आहे, 36% आहे. या प्रकारे जर आपण पाहिलं तर मुंबईसाठी पाणी पुरवायला कुठेही कमतरता नाही. मात्र होतंय काय, ढिसाळ कारभार. सध्या महापालिकेत नगरसेवक नाहीत, त्यामुळे नोकरशाहीची मिजाज चालली आहे. नोकरशाही तिला वाटेल तसं करते. यांचं म्हणणं काय आहे या आंदोलकांचं? त्यांचं म्हणणं आहे, अहो तुम्ही नवे नवे कर लावताय, एक नवा कर आलाय आता पुढे, कचरा कर. म्हणजे अगदी कचरा करून टाकला त्यांनी तुमच्या माझ्या परिश्रमाच्या पैशाचा, मुंबईत राहणाऱ्यांच्या कष्टाच्या पैशाचा. त्यांचं म्हणणं आहे तुम्ही आता कचऱ्यावर सुद्धा कर द्यायचा. अहो तुम्ही आधीपासून घेता ना, जेव्हा पिण्याच्या पाण्याचे तुम्ही बिल पाठवता तेव्हा त्याच्याबरोबर सांडपाण्याचे सुद्धा घेता, तरीसुद्धा ठीक आहे. आता काय झालं आहे, प्यायचं पाणी कमी मिळतं आहे, अनेक ठिकाणी पाण्याची टंचाई भासायला लागली आहे. त्यामुळे हे मुंबईकर रस्त्यावर उतरले. ते ठाकरेंच्या शिवसेनेचे आहेत की शिंदेंचे आहेत, ते भाजपाचे आहेत की ते काँग्रेसचे आहेत, ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे की अजित पवारांच्या, ते महत्त्वाचं नाही आहे. ते डावे असतील, उजवे असतील, वंचितचे असतील, RPIचे असतील, ते मुंबईकर आहेत. त्यातही माझ्या संवेदना जास्त जाग्या यासाठी आहेत की ते Marathi मुंबईकर आहेत. त्यांच्या सर्वाधिक हक्क आहे या मुंबईवर. त्यांच्या चाळींमध्ये, त्यांच्या सोसायटीमध्ये तुम्ही जर पुरेसं पाणी देत नसाल, गिरगावमधील या Marathi बांधवांच्या, Marathi भगिनींच्या आंदोलनाला जर तुम्ही ठेचून टाकत असाल तर माफ करा, तुम्ही बाबासाहेबांचं नाव घ्यायला लायक नाही आहात. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायलाही लायक नाही आहात. कारण आत्ताच मी मगाशी उल्लेख केलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाचा, या महापुरुषाचा, ज्यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह करून पाणी हा मानवी मूलभूत हक्क असल्यानं हा संगर आहे असं बजावलेलं आपले छत्रपती शिवाजी महाराज. अहो गड कुठे बांधायचे महाराज, जिथं ज्या उंच उंच ठिकाणी सुद्धा पाण्याची सुद्धा व्यवस्था आहे की नाही ते पाहून. तुम्ही रायगडावर गेला असाल, रायगडावर मी ABP माझा या चॅनलला असताना दुष्काळ यात्रा काढलेली, त्याची सुरुवातच रायगड आणि चवदार तळ्यावरून केलेली. तिकडे रायगडावर जो गंगासागर आहे, जे तलाव आहेत, तिथे आजही पाणी असतं. अगदी उन्हाळ्यातसुद्धा, मे महिन्यातसुद्धा. महाराजांचं नियोजन कसं होतं, तिथं पहिलं जलमापक यंत्र मी पाहिलं. अर्थात ते छोटं नव्हतं, मोठं, एखाद्या खोली एवढं, त्यात दगडी स्तंभ आहेत. आणि तिकडे किती पाऊस झाला त्याचा अंदाज घेऊन, त्याची माहिती घेऊन मग पुढच्या पावसाळ्यापर्यंत किती शिबंदी गडावर ठेवायची त्याचा निर्णय गडावरचं त्या काळातलं महाराजांचं व्यवस्थापन प्रशासन जी यंत्रणा होती ती घेत असे. पहा, त्यावेळचं महाराजांचं नियोजन, त्यावेळचं बाबासाहेबांचं काय सांगणं होतं आपल्याला आणि आजचे आपले शासन करते. तुम्हीच विचार करा, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्यासाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेण्यासाठी असे शासन करते स्वतःला लायक तेव्हाच समजतील जेव्हा ते बाबासाहेबांच्या संविधानानुसार आंदोलनाचा हक्कही मान्य करतील आणि बाबासाहेबांच्या सांगण्यानुसार पाणी हा मूलभूत हक्क आहे मान्य करून लोकांना ते पुरेसं पुरवतील. मुक्तपीठच्या या व्हिडिओत आज इकडेच थांबूया. तुम्ही मुक्तपीठचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, इतरांनासुद्धा शेअर करा, त्यांनाही सांगा की मुक्तपीठ पुन्हा एकदा सुरू झालेलं आहे. मुक्तपीठ व हे स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल असताना तिकडे कोणतीही राजकीय, कोणतेही वेटबिगारी, कोणतेही जोखड, कोणत्याही विचारांचं आम्ही हिंदुत्ववादी नाही, आम्ही समाजवादी नाही, आम्ही उजवे नाही, आम्ही डावेसुद्धा नाही, आम्ही फक्त सत्यवादी आहोत. सत्याशी, या Marathi मातीशी आणि Marathi माणसांशी इमान राखत आपली पत्रकारिता असणार आहे. आणि मुक्तपीठच्या या पत्रकारितेत तुम्हालाही सहभागी होता येईल. तुम्हीही तुमचे व्हिडिओ पाठवा, सरळ स्पष्ट मतं मांडा. हे व्ह्यूज चॅनल आहे, त्यामुळे इकडे प्रत्येक मताला, मग ते मत मला पटणारं असो नसो, फक्त संविधानाविरोधातील नसावं, या देशाशी द्रोह करणारं नसावं, एवढीच काळजी घ्या. जाती धर्म यामध्ये भेदाभेद करणारं नसावं, माणसांना माणसांसारखं संबोधित करणारं असावं, एवढीच काळजी घ्या. आम्ही नक्कीच ते व्हिडिओसुद्धा मुक्तपीठ या आपल्या व्ह्यूज चॅनलवर प्रकाशित करू. तसंच जाता जाता मुक्तपीठचं हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा, इंस्टावरसुद्धा फॉलो करा, ट्विटरवरसुद्धा सोबत राहा. आणि मुक्तपीठचं यूट्यूब चॅनल लाईक केल्यानंतर बेल आयकॉनसुद्धा दाबा. एवढ्याच सहकार्याची तुमच्याकडून अपेक्षा आहे. मुक्तपीठ आपलं हक्काचं स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल.